नमस्कार. चर्मकार समाजातील गरजवंत गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप शिवानंद जोगदंड यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्ताने करण्यात आले. साईप्रसाद फाउंडेशन नांदेडच्या वतीने शिवानंद जोगदंड यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी या शालेय साहित्याच्या उपक्रमाचा लाभ घेतला. सामाजिक कार्यात सतत अग्रेसर असणारे शिवानंद जोगदंड यांनी अतिशय दर्जेदार शैक्षणिक साहित्य गरजवंत विद्यार्थ्यांना वाटप करून समाजाला एक नवीन संदेश दिला. केक वगैरे आगाऊ खर्च करण्यापेक्षा माणसाने वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी उपक्रम राबविले पाहिजे, असाही विचार समाजासमोर यावेळी त्यांनी ठेवला.
आणि गुरुकुल म्हणजे काय की त्याच्यामध्ये असलेले कौशल्य, त्याच्यामध्ये असलेले गुणात्मक सामाजिक क्रांती आणि अत्याचारा विरोधात लढण्याची शक्ती. मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. त्या जोरदार टाळ्या वाजवायला. दुसरी गोष्ट, शिकल्या जावाई बी चांगल्या. बांधवांनो, शालेय जीवनामध्ये आपण असताना मार्गदर्शन महत्वाचं असतं. आपले काका असतील, आई असतील, त्यांचं मार्ग आपण पुढे जातो. कारण शिक्षण हे महत्वाचं आहे. कारण शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, राहणार नाही. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी.
आज साईप्रसाद शिवानंद जोगदंड म्हणजेच माझा भाऊ याचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानेच माझे वडील म्हणजे शिवानंद केशवराव जोगदंड यांनी त्याच्या वाढदिवसानिमित्त आणि साईप्रसाद फाउंडेशन यांच्यातर्फे एक गरजू विद्यार्थ्यांसाठी नवीन योजना आखली आहे. कोणताच समाजातील वंचित किंवा गरीब विद्यार्थी चांगल्या गोष्टीपासून वंचित राहू नये याच्यासाठी माझ्या वडिलांनी पहिलेपासूनच खूप काही केलेले आहे आणि आत्ता देखील करत आहेत. जे मुलं असं बाहेर केक वगैरे करतात, फालतूपणा करून पैसे वेस्ट करतात, तर तसं न करता युवा पिढींनी चांगल्या चांगल्या पद्धतीने पैशाचा वापर करावा आणि आपल्याकडून जेवढे होईल तेवढं गरीब मुलांना प्रोत्साहन मिळेल आणि त्यांना काय जे जे काही गरजा आहेत ते पूर्ण होतील, असाच माझ्या वडिलांचा नेहमी प्रयत्न राहिलेला आणि यापुढे पण राहील. अजून समाजातील कोणते गरीब व्यक्ती वगैरे असतील तर आम्ही त्यांना विनंती करतो की तुमच्या काही जे गरजा असतील ते तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही ते तुमची मदत करू.
एक समाजाचं काम म्हणून आणि माझ्या मुलाचा वाढदिवस म्हणून ते म्हणून एक आपण गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी एक वायफळ खर्च न करता मुलाच्या वाढदिवसानिमित्त गोरगरिबाला पुस्तक, वह्या, कंपॉस हे कसं भेटेल हे आपल्या लक्षात आलं आणि त्यानिमित्त आपण काय म्हणलो बाबा की वायफळ खर्च करण्यापेक्षा आपल्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त सर्व गोरगरीब विद्यार्थ्याला शालेय साहित्य वाटायचा एक प्रोग्राम ठरवला आपण. त्यानिमित्त आज आपण इथं चर्मकार एक 150-200 विद्यार्थ्याला आपण साहित्य वाटलं.
आजच्या घडीला माणसांना दोन प्रकारची भूक असते, एक अन्नाची आणि एक ज्ञानाची. अन्नाची भूक हे सर्वजण मिटवतात, परंतु ज्ञानाची भूक कोणीच मिटवत नाही. आजच्या काळामध्ये वडील 500 रुपयाची दारू पिऊन येतात, परंतु मुलांना 5 रुपयाची पेन आणत नाहीत. तर आज साई फाउंडेशनच्या माध्यमातून जे उपक्रम राबवला साहित्य वाटपाचा शैक्षणिक, त्या उपक्रमाच्या माध्यमातून सर्वांनी एकच आदर्श घ्यावा की येणाऱ्या पिढीला शिक्षणाची गरज आहे, अन्नाची नाही. कारण की शिक्षण शिकल्यानंतर अन्न ॲटोमॅटिक माणूस कमवू शकतो. याच्यातून एवढंच बोलतो. जय हिंद.